मित्रमैत्रिणींनो, तर आपण आलो आहे दहा गावला, स्वामींचा मठ आहे इथे. तर चला आपण दहा गावला आलो तर स्वामींच्या मठात आपण आलो. चला दाखवतो तुम्हाला मी स्वामींचा मठ. आपण आलो आहे दहागावला, हा स्वामींचा मठ आहे इथे, बघू शकता तुम्ही. हा स्वामींचा मठ आहे इथे आणि इथे स्वामींची प्रतिमा पण आहे या साईडला. हे बघा, इथे हे आता ही प्रतिमा आहे स्वामींची, तर प्रतिमा बसवलेली आहे, मूर्ती इथे स्वामींची. बघा इथे हे पादुका आहे स्वामींच्या. खूप छान आहे मठ आणि मस्त आहे. तर नक्कीच तुम्ही या ज या दर्शनाला इथे दहागावला आहे स्वामींचं मठ, पिवळी रोड इथे आहे बोलतात. बघा खूपच छान आहे आणि त्या आजूबाजूचा सगळं परिसर आहे यासाठीला आणि मोठा मंदिर आहे आणि छान आहे मठ हा. इथे हे तारक मंत्र आहे, स्वामी स्तवन आहे, हे स्वामी स्तवन इथे लिहिलेलं आहे सगळं. तिथे सिद्धांत पण बसलेलं आहे मध्ये यासाठीला आणि यासाठी इथे तारक मंत्र लिहिलेलं आहे. बघा खूपच छान आहे आणि मस्त आहे मठ. तर या तुम्ही पण या ह्यासाठी इकडे दहागावला दर्शन घ्यायला स्वामींचं. बघा हा इकडे इथं पण आहे स्वामींचं. आता कशी आरती झाली ना, त्याच्यामुळे महाप्रसाद पण चालू आहे तिकडे आणि यासाठी इकडे दर्शन घेत आहेत भावभक्ती सगळे. तर चला या मग तुम्ही दहागावच्या दर्शनाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, दहागावला हा स्वामी समर्थाचा मठ आहे, तर प्लीज तुम्ही या सगळ्यांनी इथे दर्शन घ्यायला. तर चला, श्री स्वामी समर्थ.